बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. फिरायला
आम्हाला असं निवृत्तीनाथा संघ आलोय ना, असं आमची उर्दी भरून येते आम्हाला वाटतं.
मित्रांनो, मी हा प्रसाद घेतला होता, इतकं क्वालिटी आहे ना मित्रांनो, मला वाटतं की परत घ्यावं, इतकं भारी आहे. आणि नमस्कार मित्रांनो, मी Saurav Mande तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे चल ग सखे पंढरीला. तर मित्रांनो, आज आपण प्रत्येक वारकऱ्याचं, प्रत्येक बाबांचं, आजींचं आपण मनोगत ऐकणार आहे. तर चलो.
आम्ही श्रीरामपूर तालुक्यामधून निघलेलो आहे. आमचं गाव नांदूर खंडाळा आहे. आम्ही माऊलींच्या दिंडीत बरोबर निघलेलो निवृत्तीनाथांबरोबर. आमच्या राहुरीला मुक्काम आहे आज. आमच्या राहुरीचा सोहळा झाल्यानंतर आम्ही डोंगरगणला मुक्काम आहे आमचा. डोंगरगणचा आमचा सोहळा झाल्यानंतर नगरला आम्ही 2 दिवस थांबणार आहे. एकादश आणि द्वादश आमची नगरमध्ये असते. नगरमध्ये आम्ही एकादश सोडल्यानंतर निघतो. मग आमचे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कुठं आले तुम्ही भावा?
आम्ही त्या त्र्यंबकून आलो बा. आम्ही 10 तारखेला निघालो.
तुमचं मूळ गाव काय?
मग देवळ, देवळ.
आता पुढचा प्रवास कसा आहे?
चांगला आहे, मस्त आहे.
म्हणजे नेमकं कुठं कुठं थांबणार आहे काय?
कुठं कुठं आता आजची राहुरी, हा उद्या मुक्काम आपला याला डोंगरगाव आपला. मग मुक्काम.
मग पंढरपूरला कधी आहे?
पंढरपूरला आता त्या पंढरपूरला म्हणजे आता 6 तारखेला यात्रा आहे ना. हा, तरी 2-3 तारखेला, 3-4 तारखेला आम्ही जाऊ जसं आपले नाही का. तुम्ही हा, जय रामकृष्ण हरी, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
हा.
मराठी संस्कृती जपतो, बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. फिरायला 15 दिवस पडतात आता कमी, म्हणून म्हणतो आमचा
मित्रांनो, इथं अन्नदान चालू होतं, तर त्यांनी काय पुलाव केला होता ना वाटतं?
हा.
पुलाव केला होता, तर सगळे वारकरी इथं आस्वाद घेताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपण ज्यांनी अन्नदान केलं होतं त्या ग्रुपला, ग्रुपचे मेंबरला विचारू की काय नियोजन केलं होतं, कसं केलं होतं.
नमस्कार, माझं नाव शुभम भुजडी. आमचा गोरक्षनाथ नाही का ग्रुप आहे सगळा, गोरक्षनाथ आमच्या ग्रुपचं नाव आहे. त्यांनी सगळ्यांनी नाही का नियोजन केलं होतं. पाणी इकडे पाणीचं बी ठेवलेलं आहे, पाणी प्यायसाठी गार, आणि आपला पुलाव केला होता सगळा नाही का, माऊली लोकांना सगळ्यांना हे देण्यासाठी, प्रसाद म्हणून देण्यासाठी.
ओके, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मराठी संस्कृती जपतो, बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. फिरायला 15 दिवस पडतात आता कमी, म्हणून म्हणतो आमचा महाराष्ट्र भारी. गाडीची स्टेअरिंग.
रामकृष्ण हरी.
तर तुम्ही कुठून आलाय भाऊ?
हो, आम्ही शिर्डी.
शिर्डीवरून आले.
साईबाबा.
आणि असं तुम्ही प्रत्येकाला लावता?
प्रत्येक वेळेस.
चांगलं आहे म्हणजे.
5 वर्ष आमची हे झाली वारी.
ओके.
5 वर्षापासून आम्ही वारी करतो.
तर चलो.
धन्यवाद.
प्रसाद घ्या, आवाजाच्या दिशेने या.
सर्वांप्रमाणे याही वर्षी गुरु गोरक्षनाथ मित्र मंडळ राहुरी यांच्याकडून श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं आगमन राहुरी शहरात झालेलं आहे. तरी श्री गुरु गोरक्षनाथ मित्र मंडळातर्फे सर्वांप्रमाणे याही वर्षी व्हेज पुलावाचा भंडारा आयोजित केला आहे. तरी सर्वांनी प्रसाद घ्यावा.
तर मित्रांनो, मी हा प्रसाद घेतला होता, इतकं क्वालिटी आहे ना मित्रांनो, मला वाटतं की परत घ्यावं, इतकं भारी आहे. आणि सगळे वारकरी पण ते खाऊन एकदम प्रसन्न होत आहे.
नियोजन उत्कृष्ट आहे.
तर मित्रांनो, मी प्रसाद संपवतो आणि भेटू आपण पुढं.
गुरु गोरक्षनाथ मंडळातर्फे आपल्याला दिंडीला आहे ना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. वर्ष पाचवे संत निवृत्तीनाथ पायी दिंडी सोहळा यांना गोरक्षनाथ मित्र मंडळ राहुरी यांच्यातर्फे रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आपल्याला गंध वगैरे लावला होता आणि आता इथे रांगोळी काढायचं काम चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण पालखीचं दर्शन घेण्यासाठी जाऊ, तर चलो. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी आत्ताच बऱ्याच वारकऱ्यांना भेटलोय आणि त्याच्यानंतर आता मी माझा मित्र गौरव भाऊ आता इथं आलेला आहे गौरव भाऊकड, आणि गौरव भाऊ आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करण्यात थोडं.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आज राहुरी इथं प्रस्थान झालेली आहे दिंडी.
तर मित्रांनो, आपल्याला दोन आजी भेटलेले आहे आणि ते पण वारकरी आहे आणि नाशिकवरून आलेले वाटतं. तर आपण त्यांना काही विचारू आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करू. तर आजी, कुठं आले तुम्ही?
घोटीवरून आलं भाऊ. चांगला झाला आमचा प्रवास, प्रवास चांगला झाला. नाशिक, बरं नाशिकवरून बोलू का? हा, नाशिकवरून आलोय. चांगला झाला प्रवास आमचा, एकदम मस्त.
ओके, आता राहुरीत येऊन कसं वाटतं तुम्हाला?
आता राहुरीत येऊन चांगलं वाटलं, एकदम मस्त.
तुम्हाला इथे प्रसाद वगैरे काही नाश्त्याची सोय झाली?
नाश्त्याची सोय झाली.
आता जेवण वगैरे कुठे करणार आहात?
आता जेवण तिकडे भेटलं तिकडे करायचंय त्याची.
नाही, तुम्हाला लोकेशन माहित नाही तर?
नाही नाही
बरं, ठीक आहे. आता मित्रांनो, आपण पहिल्या आजीकडून मत जाणून घेतलं. आता दुसरं आजी, आजी तुमचं नाव काय हो आजी?
यशोदाबाई.
तर आजी तुम्ही काय सांगाल?
एकदम भारी प्रवास झाला, एकदम काचीच वाण नाही, एकदम चांगले, एकदम आजचं एकदम आनंदात आहे, एकदम आनंदात आहे, आनंदात चालतोय. खाची खाची काचीच वाण नाही, पाण्याच्या बाटल्या सगळं काही भेटत आहे, जेवण खावण सगळं भेटत आहे, एकदम चांगले आहे, एकदम भारी आहे, एकदम. इथं राहुरीमध्ये आलं तिथे जेवणाची सोय आहे, एकदम चांगले, एकदम भारी, काहीच अडचण नाही, काहीच नाही, दवा गोळ्या सगळं भेटत आहे, एकदम अच्छे आहे. हा. आम्हाला असं निवृत्तीनाथा संघ आलोय ना, असं आमची उर्दी भरून येते. आम्हाला वाटत आहे का अशी पाय दुखत आहेत तरी आम्हाला वाटत आहे का गाडीमध्ये बसू नये, काय नाही, पाय पायीच चालावा, एवढा आम्हाला आनंद वाटलाय.
आज खूप आनंद वाटला. राहुरीत प्रवेश केल्यानंतर सगळं स्वच्छता चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, कुठंच अडचण नाही. फार दरवर्षाच्या पेक्षा यावर्षी खूप आनंदात आहे. फक्त नाशिकमधून निघताना पाऊस लागला, इकडे राहुरीला एकदम ऊन पडलेलं आहे, अगदी वातावरण चांगलं आहे. त्याच्यामुळे वारकरी असे आनंदात हसत खेळत चालतात, फार आनंदी आनंद आहे. त्याच्यामुळे कुठलाच अडचण नाही, खाय प्यायची तर कुठली अडचणच येत नाही. रस्त्यात सारे भक्तगण खाऊ खाऊ घालतात, खायची चहा पाण्याची कुठली नाही, पाण्याच्या बाटल्याच देतात, सर्व काही ठीक आहे.
पांडुरंगाच्या कृपेने सगळीकडे आनंदी आनंद आहे आणि या राहुरीमध्ये तर इतकी उत्कृष्ट अशी सेवा दिलेली आहे राहुरीकरांनी, काय सगळे वारकरी एकदम खुश आहे.
आम्ही काही आजी आजोबांना भेटलो. आम्ही एवढ्या गप्पा मारल्या, एवढ्या गप्पा मारल्या तर विषयच नाही. आणि ते नाशिकवरून आले पण त्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही का ते थकले. तर मित्रांनो, आणखी नवीन काहीतरी आजी आजोबांसंग आपण चर्चा करणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला एक सांगायचं आहे, आता अंधार पडणार आहे, तर सगळ्यांची आपल्या आपल्या लोकेशन म्हणजे त्यांना लोकेशन दिलेलं आहे, त्या लोकेशनवर जायची काही आहे आणि त्या लोकेशनवर निघण्याची तयारी चालू आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक प्रत्येक चौकामध्ये जेवणाची नाश्त्याची सोय केलेली आहे, चहा वगैरे एकदम परफेक्ट नियोजन केलेलं आहे. ते तुम्हाला आजी आजोबा त्यांनी सांगितलं असेल तर भेटू, चलो.
आमची पहिलीच वारी आहे पंढरपूरला. आम्ही त्र्यंबकेश्वर पासून तर आज 11वा दिवस आहे. आम्ही देवाच्या नावानं घरून निघालो, पण आम्हाला कुठं रस्त्यानं त्रास नाही, पाय दुखले नाही, काही नाही. आणि देवाच्या कामाला घरून निघाल्यानंतर असे रस्त्यानं चहा पाणी स्वागत, संध्याकाळी राहायची सोय, असे भगवंताच्या नावानं पांडुरंगाच्या नावानं लोक असे तुटून पडतात, आम्हाला लई प्रेम देतात. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा येलू गेला गगनावरी, या म्हणीप्रमाणे या आनंदात माणसाचं प्रेमानं न्हावून निघतो. भगवंताची वारी म्हणजे एक अनुभव. थंडी वारं पाऊस तरी आम्हाला पावसाची थंडीची घेऊन नाही वाजत, थंडी नाही वाजली, काही नाही. अशी ही वारीचा प्रवास आमचा आतापर्यंत.
मेन पालखी येते नाशिकवरून आणि ती आता आपल्या राहुरीच्या पाण्याच्या टाकीवरून तिचं आगमन झालेलं आहे. आता डायरेक्ट गावात येणार आहे. तर आपल्याला बाबा थोडं सांगणार आहे नाही का पालखी कुठं आली, किती वेळ अजून यायला. तर चलो.
आमची 10 तारखेपासून निवृत्तीनाथ इथून पालखी सोहळा निघालेला आहे आणि तो खूप मजेशीर आणि खूप असा उत्साहात चाललेला आहे. आणि आज कंप्लीट 11 दिवस झालेले आहे आणि आज राहुरी येथे मुक्कामी निवृत्तीनाथांची पालखी मोठ्या उत्सवात येत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी तिथले सर्व गावकरी एकदम सज्ज झालेले आहे. आता राहुरी गावच्या टाकीपर्यंत पालखी सोहळा आलेला आहे आणि त्याचं जंगी स्वागत करण्यासाठी तिथले गावकरी एकदम सज्ज झालेले आहेत.
तर मित्रांनो, पालखीचं आगमन झालेलं आहे इथं. डायरेक्ट JCB फुलं बिलं टाकायला नियोजन केलेलं आहे. तर मेन पालखी आलेली आहे मित्रांनो नाशिकवरून, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एकदम भारी वातावरण, एकदम राहुरी प्रसन्न वातावरण झालेलं आहे. मेन पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याला काय वाजत गाजत स्वागत झालेलं आहे, बँड वगैरे. इथं रांगोळी काढायचं पण काम चालू आहे. तर मित्रांनो, ह्याला ह्याला मस्त पैकी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, प्रत्येक वारकरी दिंडीचा आनंद घेत प्रवासात चालत असतो आणि आज राहुरी आगमन पण झाले. तर मित्रांनो, अंगावर काटे येईल असं वातावरण तयार झालं इथं, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सगळं स्वागत चालू आहे. वरतून फुलांचा वर्षाव होतोय, तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळे आनंद घेत चालले. हा, आपल्यावर पण फुलं फेकताय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रत्येक वारकऱ्यांसाठी इथं स्वागतांचा हे केलेलं आहे. आता पालखी येते, तर तुम्हाला पालखीचं आगमन दाखवतोय डायरेक्ट राहुरीतून. मस्त गाजत वाजत स्वागत झालेलं आहे.
बघा मित्रांनो, आता पालखी आपल्या जवळ येऊ राहिली. आता आपल्या आपल्या प्रवास मार्गाची आता आपल्या जवळ. देवाचा गजर त्याला आपले वारकरी तिथं चालताय, राहुरी प्रस्थान करताय. तर तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकता. तर मित्रांनो, पालखी आलेली आहे. त्याचबरोबर आपले महाराष्ट्र पोलीस यांचा पण मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी सर्व नियोजन व्यवस्थित केले. तर मित्रांनो, पालखी आलेली आहे. मित्रांनो, आता डायरेक्ट आपण डायरेक्ट पालखी.
चला चला माऊली, साईडला चला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्या राहुरी पालखीचं आगमन झालंय. मित्रांनो, राहुरी पालखीचं मस्त आगमन पण झालेलं आहे. तर मित्रांनो, ही गर्दी बघून आपल्या राहुरी पंढरपूर.
मित्रांनो, राहुरीत पालखीचं हे झालेलं आहे, आगमन झालेलं आहे.
अक्षरशः असा अंगावर
आणणारा हा क्षण होता. बघू शकता या ठिकाणी राहुरीत नियोजन जे आहे ते इतर वर्षापेक्षा यावर्षी जे नियोजन केलेले आहे राहुरीने ते अतिशय उत्कृष्ट असं आहे. बघू शकता यावेळेस बुलडोजरने पुष्पवर्षाव करण्यात आलेला आहे. त्या प्रकारे नियोजन दरवेळेस सारखं यावेळेस सुद्धा भागीरथी सायकल वारकऱ्यांसाठी ठेवलेलं आहे. आषाढी एकादशी हा फक्त एक उत्सव नसून एक एक भावना आहे लोकांची जी प्रत्येक मराठी संप्रदायाच्या माणसाच्या मनात अगदी उत्कृष्ट पद्धतीने, एकदम खोल पद्धतीने बिंबवल्या गेलेली आहे. तर त्याच आनंदाचा हा एक क्षण आपण बघू शकतो यावेळेस. तो राहुरीत करण्यात आलेला आहे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने. तर प्रत्येक राहुरीकरांचं म्हणजे मनापासून आभार, धन्यवाद. त्यांनी जी एवढी सोय केलेली वारकऱ्यांसाठी, एवढंच मला वाटतं.
तर मित्रांनो, आपण अख्ख्या दिंड्या पाहिल्या, दिंडी कशी, पालखी कशी आली राहुरीत. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करून सांगा व्हिडिओ कशी झाली, आजचा ब्लॉग कसा झाला. आता अशाच नवीन ब्लॉगसह, नवीन व्हिडिओसह आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.